जुन्या वाहनांवर तीस एप्रिल पूर्वी H S R P number plate बसवण्याचे आवाहन. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे व तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना एच एस आर पी बसवणं अत्यावश्यक असून याबाबत सर्वोच्च न्यायालयानं निर्देशही दिलेत. या निर्देशाची अंमलबजावणी व नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वाहनांना एच एस आर पी बसवण्याचं महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनानं नऊ एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व जुन्या नोंदणीकृत वाहनांना एच एस आर पी बसवण्याचा निर्णय घेतलाय. लातूर जिल्ह्यातील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व जुन्या नोंदणीकृत वाहनांना H S R P fitment centre येथून H S R P number plate बसवण्याची कार्यवाही सुरू आहे. परिह परिवहन विभागाच्या या संकेतस्थळाचा वापर करून लातूर जिल्ह्यातील अधिकृत फिटमेंट सेंटरवर H S R P number बसवण्यासाठी बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. H S R P number plate बसवण्याची मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अंतिम आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व वाहनधारकांना आवाहन करण्यात येते की वाहनधारकांची फसवणूक टाळण्यासाठी परिवहन विभागाच्या संकेतस्थळावरील अधिकृत लिंकचा वापर करून H S R P number plate बसवण्यासाठी बुकिंग करावी. एच एस आर पी बसवण्याची कार्यवाही लवकरात लवकर करावी, असं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.